आव्हाड नेमकं ही भेट नेमकी कशासाठी आव्हाड घेतायत, काय नेमकी चर्चा घडतीये या भेटीमध्ये याची उत्सुकता आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. आव्हाड हे शिंदेंच्या भेटीला पोहोचलेत. वर्षा निवासस्थानी ही भेट पार पडतीये. आता तासभर उलटलेला आहे तरी देखील ही भेट सुरूच आहे, ही बैठक पार पडतीये. त्यामुळे या भेटी गाठीत नेमकं दडलंय काय असा सवाल उपस्थित झालाय. आव्हाड नेमकं ही भेट नेमकी कशासाठी आव्हाड घेतायत, काय नेमकी चर्चा घडतीये या भेटीमध्ये याची उत्सुकता आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. आव्हाड हे शिंदेंच्या भेटीला पोहोचलेत. वर्षा निवासस्थानी ही भेट पार पडतीये. आता तासभर उलटलेला आहे तरी देखील ही भेट सुरूच आहे, ही बैठक पार पडतीये. त्यामुळे या भेटी गाठीत नेमकं दडलंय काय असा सवाल उपस्थित झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.